आज दप्तरमुक्त शाळा अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमरावती येथे आत्मचिंतन आत्मचिंतन पेटी उघडण्यात येत आहे. आत्मचिंतनात आमचे विद्यार्थी आपले विचार आपल्या पत्रातून आपणास कळवणार आहे. आपण पाहू शकता इथे आज आमच्या शाळेने आत्मचिंतन पेटी उघडण्याचा निर्णय घेतला आहे. दर शनिवारी आमच्या शाळेमध्ये आत्मचिंतन पेटी उघडल्या जाते आणि विद्यार्थी आपल्या भावना त्या आत्मचिंतन पेटीत पत्र टाकून व्यक्त करत असतात. आपण इथे पाहू शकता विद्यार्थी आनंदाने आत्मचिंतनासाठी उभे आहे. सगळ्यांनी आपल्या आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत आणि ते टाकताय आता त्याच्यात.
सर्वजण आपल्या आपल्या चिठ्ठ्या टाकत आहे. सगळ्यांनी आपले अनुभव लिहिलेले आहेत सुधारणा व्हाव्या म्हणून. आपण बघू शकता विद्यार्थी किती उत्साहात चिठ्ठ्या टाकत आहे.
व आनंदात पण आहे.
चिठ्ठ्या टाकताना सर्वजण आनंदी आहे. आमच्या गजबे मॅडमनी छान फलक लेखनही केलं आहे.
आणि पोरं लय खुश आहे.
वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांनी आत्मचिंतन पेटी उघडलेली आहे. आत्मचिंतन पेटीमध्ये आपण आपल्याला माहिती गेल्या वर्षी आपल्या शाळेने हा उपक्रम साजरा केला होता, सादर केला होता. यात प्रत्येक विद्यार्थी आपल्या भावना आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आता त्या भावनांचं आपण वाचन घेऊया आणि खरंच आत्मचिंतनाची गरज आपल्याला आहे का त्यांच्या पत्रातून आपण ते जाणून घेऊया. कृपया सगळ्यांनी शांततेने आपले आपले जे पत्र आहेत ते आपण शांतपणे ऐकूया आणि चिंतन करूया की आपल्यात काय बदल हवा किंवा आपल्याला म्हणून चिठ्ठी आली, म्हणजे माझ्याच नावाची चिठ्ठी आली, थोरात मॅडमसाठी सुद्धा चिठ्ठी आलेली आहे. खूप चांगलं शिकवतात व त्या खूप सुंदर दिसतात.
आहे. अक्षरा खूप सुंदर वाचन करते. अक्षरा खूप सुंदर चित्र काढते.